तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
कोल्हापूरात पार्किंगमध्ये खेळत असताना लोखंडी पाईपवर पडून बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. किरण मल्लाप्पा होळी, वयवर्ष 9, राहणार सुतारमळा, फुलेवाडी, मुळगाव कुल्लूर, तालुका रामदुर्ग, जिल्हा बेळगाव असे त्या बालकाचे नाव आहे. ही घटना आज सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास घडली. किरण याचे वडील हे कोल्हापुरात अनेक वर्षापासून गवंडी काम करतात. ते आज कोल्हापुरातील वाशीनाका परिसरातील क्रांतिसिंह नाना पाटील नगर चौकात असणाऱ्या ओमसाई पार्कमध्ये कन्स्ट्रक्शनचे काम सुरू आहे. तिथे ते गवंडी काम करतात. त्यांना दोन मुले आहेत. ते आज गवंडी काम करत असताना त्यांची दोन मुले पार्किंगमध्ये खेळत असताना त्यातील किरण हा लोखंडी पाईपवरून पडला. त्याच्या डोक्याला मार लागल्याने त्याला पुढील उपचारासाठी CPR रुग्णालयात दाखल केले असता त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. या घटनेची नोंद करवीर पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.